देवाने आकाश, पृथ्वी आणि सर्व सृष्टी 6 दिवसात निर्माण केली. सातव्या दिवशी देवाने आपले सर्व काम पूर्ण करून विश्रांती घेतली. त्या दिवशी देवाने आशीर्वाद दिला आणि तो पवित्र ठरवला. त्यावेळी पृथ्वीवर झाडे, वनस्पती पूर्णपणे उगवली नव्हती, कारण पाऊस पडलेला नव्हता आणि जमीन कसण्यासाठी माणूसही नव्हता. तेव्हा देवाने मातीच्या धुळीतून एक मनुष्य निर्माण केला आणि त्याच्या नाकात जीवन श्वास फुंकला. तो मनुष्य जिवंत प्राणी झाला. देवाने त्याचे नाव आदम ठेवले. देवाने पूर्वेकडे एक सुंदर बाग निर्माण केली, जिला एदेनची बाग असे म्हणतात. देवाने आदमाला त्या बागेत ठेवले. त्या बागेत पाहायला सुंदर आणि खाण्यास चांगली अशी अनेक झाडे होती. बागेच्या मध्यभागी जीवनाचे झाड आणि चांगले वाईट ओळख देणारे झाड होते. देवाने आदमाला बागेची काळजी घ्यायला सांगितली आणि सर्व झाडांची फळ खाण्याची परवानगी दिली, पण चांगले वाईट ओळख देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नकोस असे स्पष्ट सांगितले. देवाने पाहिले की आदम एकटा असणे चांगले नाही, म्हणून देवाने आदमाला खोल झोप दिली आणि त्याच्या एका बरगडीपासून एका स्त्रीची निर्मिती केली. आदमाने तिचे नाव हव्वा ठेवले. आदम आणि हव्वा एदेनच्या बागेत निरागसपणे व आनंदाने राहत होते.